यादें आपकी, तस्वीरें हमारी. विवाह सोहळा असो किंवा अनमोल क्षण, तुमच्या आठवणी सुंदर आणि जिवंत करण्यासाठी आम्ही आपल्या सेवेत सदैव तत्पर आहोत. कार्तिक डिजिटल फोटोग्राफी, आयुष्यातील प्रत्येक खास क्षण अधिक सुंदर करण्यासाठी आम्ही सदैव तयार. आमच्याकडील उपलब्ध सेवा: लग्न समारंभ, pre wedding, maternity, baby shoot, वाढदिवस, anniversary, LED wall, drone, flower drone, plasma TV, cinematic shoot, candid shoot, outdoor and indoor shoot. आमचा पत्ता: धनगर टाकळी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. प्रोप्रायटर शिवशंकर नजान, 9767461966 व तसेच 9970186518. डिजिटल बॅनर, आकर्षक डिझाईन हीच आमची खासियत. यादें आपकी, तस्वीरें हमारी. धन्यवाद.